मित्रांनो, असं म्हणतात की जो प्रेत आत्मा असतो, जी भुताटकी असते, ती एका टायमाला एकाच शरीरावर अटॅक करू शकते, हावी होऊ शकते. एकच्या बदले दोन तीन जण असेल तर तिला तिची चाल करता येत नाही. अशीच एक घटना पुण्यामधल्या कात्रजच्या नवीन बोगद्याच्या इथं घडली होती. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ही घटना आपल्याला हेही दाखवून देते की दारू पिणाऱ्याला प्रेत आत्मेही घाबरतात. <laughs> मित्रांनो, स्टोरी चालू करायच्या अगोदर अशाच हंटेड, हिस्टॉरिकल, मिस्टिरियस भुताटकीच्या घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूया स्टोरीकडे. मित्रांनो, पुण्यामधली राहणारे, पेठ एरियामध्ये राहणारे काही सात आठ मित्र हे उर्सासाठी साताऱ्याला गेले. हे सगळे मित्र एन्जॉयवालेच होते. हे साताऱ्यात गेले, उर्साला थांबले, रात्रीची वेळ होती, त्यांनी तिथं त्यांनी तिथं दारू वगैरे पिली आणि मटणाचं जेवण जेवले आणि पूर्ण नशेमध्येच. आणि हे जे सगळे गेले होते एक सात आठ नऊ जण, हे सगळे टू व्हीलरवर गेले होते. एका गाडीवर टिबल सीट, काही गाडीवर दोघं दोघं जण असे हे गेले होते. आता ह्यांनी तिथं दारू तर भरपूर पिली होती, जेवण पण कोण जेवलं कोण नाही जेवलं. आता हे रात्रीच्या वेळी साधारण बारा साडेबाराला पुण्याला निघाले. आता आता ह्याच्यातले काही जण होते ते टू व्हीलरवर पुढं निघून गेले होते आणि पिंट्या, राहुल आणि विजय हे एका गाडीवर, म्हणजे पॅशन गाडी होती त्याच्यावर होते. आणि जो पिंट्या होता पूर्णपणे नशेत होता, त्याला काही सुधरतच नव्हतं. त्यासाठी विजयनी त्याला त्या दोघांमध्ये बसवलं. आता हे साताऱ्यातनं निघाले. आता तो जो पिंट्या होता तो पूर्ण नशेत होता, त्यामुळं विजयनी त्याला धरलं होतं आणि जो पुढचा होता तो हळूहळू गाडी चालवत होता. आता हे पुण्याच्या इथं आले आणि जो कात्रजचा नवीन झालेला बोगदा आहे, जो नरे आंबेगावला जॉईन होतो, त्या बोगद्यातनं हे निघाले. आता ह्यांचे मित्र जे होते ते पुढे गेले होते. हे तिघच रात्री साधारण दोन अडीचची वेळ होती, हे तिथनं बोगदा यांनी पास केला. अचानक पिंट्या बोलला की मला उलटी येते, गाडी थांबव. आता तो जो गाडी चालवत होता त्यांनी गाडी थांबवली. त्याच त्या बोगद्यातनं निघाल्यानंतर पुढं थोडं गेल्यानंतर रोडला कडेला लेफ्ट साईडच्या रोडला थांबवलं आणि तो जो पिंट्या होता तो गाडीवरनं उतरला आणि सरळ जमिनीवर पडला पडला आणि हे दोघं जण त्याला उठवत, अरे उठ उठ, उलटी कर आणि बस गाडी, उशीर झालाय. पण पिंट्याला काही सुधरत नव्हतं. तेवढ्यात विजयचं लक्ष तो जिथं पिंट्या झोपला होता त्याच्या थोडासा अंतरावर पुढे गेलं. तर ज्या गाड्या रोडला स्पीडमध्ये जातात हायवेला, त्याचा उजीड पडतो, उजीड तर पडतच असतो. त्या उजिडामध्ये विजयला त्याच रोडच्या कडेला असा मातीचा ढिगारा होता. रोडचं काम चाललं होतं त्यावेळेस. त्या ढिगाऱ्यावर एक मुलगी बसलेली दिसली. तिने पांढरा गाऊन घातला होता. त्याला एक मुलगी बसलेली दिसली, ती त्यांच्याकडेच अशी मान करून बघत होती. तर तिचे जे दात होते ते असे सुळे बाहेर आले होते, काळी काळी एकदम, डोळे असे तिचे लाल लाल चमकत होते आणि ती तो पिंट्या जो झोपला होता इथं त्याच्याकडे बघत होती. ते बघून विजय खूप घाबरला आणि तो जो जो गाडी चालवतो त्याला म्हणला, याला उचल लवकर, इथनं निघायचं बघ, इथनं निघायचं. तो त्याला विचारतो काय झालं काय झालं. तो काय त्याला बोलूच शकत, त्याला उचल लवकर आणि इथनं गाडी बस आणि निघ लवकर इथनं. आता ते बोलतात ना की दारू पिल्यावर माणसाची हिंमत वाढते. तो जो गाडी चालवत होता तो बोलला काय झालं मला नीट सांग, आणि तो त्या मुलीच्या दिशेला जाऊ लागला. आता त्यालाही ते तो उजेडामध्ये ती मुलगी दिसली, पण त्याच्यात हिंमत होती, तो गेला, ते दारूच्या नशेमध्ये तिच्यापर्यंत जाऊ लागला. विजयने त्याला तसाच ओढला, दोघांनी उचलला त्या पिंट्याला आणि गाडीवर बसवला आणि ती गाडी स्टार्ट केली आणि ते तिथनं सरळ स्पीडमध्ये निघाले. आता हे थोड्या अंतरावर आले तर विजयला जाणवायला लागलं की मागे कोणतरी आहे, म्हणून त्यांनी जस्ट मागं वळून बघितलं. मागं वळून बघितलं तर ती जी मुलगी तिथं बसलेली दिसली होती ती मुलगी ह्यांच्या गाडीच्या मागं ज्या स्पीडला गाडी पळत होती त्या स्पीडला पळत चालली होती. मित्रांनो, ते बघून विजय पूर्णपणे घाबरला होता, घामाघूम झाला, त्याची सगळी नशा उतरली. तो फक्त एक जा जोरात ओरडत होता, गाडी पळव, गाडी पळव, गाडी पळव. काही अंतर पास झालं, त्याच्यानंतर एक किंचाळी ऐकू आली, सुटला रे सुटला माझ्या तावडीतून. हे त्या दोघांनी नीट ऐकलं. त्यांनी ती गाडी जे स्पीडनी पळवली ती गाडी आता डायरेक्ट सिंहगड रोडचा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या इथं थांबवली. त्यांचे मित्र तिथं चहा पीत. तिथं पोहोचल्यानंतर घडलेला सगळा प्रकार त्यांनी सांगितला, असं असं आम्ही पाहिलं, असं असं झालं. त्यांचे मित्र बोलले हा विषय आता काढू नको, इथे सोडून द्या, आपण पहिलं घरी पोहोचू. आता हे घरी बिरी आले आणि जो गाडी चालवत होता ते तिघजण होते, हे घरी वगैरे आले, ते ते विसरले होते. काल रात्री काय झालं नशेच्या नादामध्ये विसरून गेले होते. मित्रांनो, जो विजय होता तो त्याच्या दुसऱ्या दिवशी खूप म्हणजे खूप आजारी पडला. त्याला ताप, थंडी, तो बेडवरनं उठू शकत नाही. आता तो दोन दिवस काय घरातनं बाहेर आला नाही. ते बघून पिंट्या पण आता बऱ्यापैकी नाही का उतरली होती, दोन दिवस झाले होते. त्यालाही तो इन्सिडन्स कळला होता की आपण दारूच्या नशेत तिथं झोपलो आणि असं काहीतरी झालं. आता हे विजयच्या घरी गेले, ते त्याच एरियामध्ये राहायचे आणि विजयला बघायला गेले का दोन दिवस बाहेर नाही आला. तो विजयचा पूर्णपणे अंगात ताकद नाही, पूर्ण तापाने फनफन करतोय. आता हे त्याला भेटले वगैरे, त्याच्या आईला बोलले दवाखान्यात नेला का? त्याची आई बोलली हा दोनदा नेलाय पण तो काय बराच होत नाही. आता हे जे सगळं त्याच्या आईकडनं ऐकल्यानंतर या दोघांच्या डोक्यात चालू झालं की काय नक्की झालंय का काय, म्हणून हे घाबरत घाबरत त्याच्या आईला जाऊन जे आहे ते स्पष्ट सांगितलं की असा असा किस्सा घडला होता, तिथं पडला होता आणि आम्ही असं पाहिलं होतं आणि ती बाई आमच्या मागं पळत होती. मित्रांनो, त्याच्यानंतर हे सांगितल्यानंतर त्याच्या आईनी त्याच्या वडिलांनी विजयला एका जे देवाचं वगैरे बघतात त्यांच्याकडे नेलं. त्यांच्याकडे नेलं, त्यांनी काय ते देवाचं मंत्र वगैरे करतात ते करून त्याला चेक केलं. तर तेव्हा त्यांना कळालं की विजयला एक बाई नाही तर अख्खा भूतांचा मेळा जो सत्तावीस जणांचा होता तो अख्खा त्याच्या शरीरात घुसला. मित्रांनो, आपल्याला माहीत नसतं आपण दारू पिल्यानंतर कुठं थांबतो, काय करतो, त्या जागेचा इतिहास काय आहे आणि आपण बिंदास डेअरिंग करतो. मित्रांनो, पण ही घटना आपल्याला सांगून जाते की नशेच्या नादामध्ये आपण नको ती डेअरिंग करतो. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली ही घटना पिंट्या जो दारू पिऊन तिथं रोडला पडला होता त्यांनीच पाठवली आहे. ही घटना त्याच्याच फ्रेंड्स बरोबर त्यांच्याच बरोबर घडली होती. तर मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल हंटेड मिस्टिरियस स्टोरीज ऐकण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.